हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, जे आपण गणपती बाप्पा विणत आहोत, तर फायनली आज त्याचा पार्ट 4 येणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता लवकरच गणपती बाप्पा बसणार आहेत 11 दिवसासाठी. तर त्यासाठी स्पेशल डेकोरेशनसाठी मी हा व्हिडिओ घेऊन आले होते. तर त्याचा आज आपण पार्ट 4 पाहणार आहोत. तर पार्ट 1 मध्ये आपण ही बॉडी कशी विणायची हे पाहिलं होतं. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट विणून होते. फक्त तुम्हाला खांब, मुका खांब आणि साखळी जरी विणता येत असेल तरी सुद्धा तुम्ही हा गणपती बाप्पा विणू शकाल. त्याच्यानंतर दुसऱ्या पार्टमध्ये आपण हे पाय कसे विणायचे हे पाहिलं होतं, हे हात कसे विणायचे हे देखील पाहिलं होतं आणि त्याच्यानंतर हे कान कसे विणायचे हे पण आपण दुसऱ्या पार्टमध्ये पाहिलं होतं. आणि तिसऱ्या पार्टमध्ये ही सोंड कशी विणायची आणि ही बाप्पाची कॅप कशी विणायची हे पाहिलं होतं. त्याच्यानंतर हा लाडू सुद्धा आपण तिसऱ्या पार्टमध्ये पाहिला होता. तर आज आपण पार्ट 4 पाहणार आहोत. तर हे सर्व जॉईंट कसं करायचं आणि आपले गणपती बाप्पा रेडी कसे करायचे हे आपण पार्ट 4मध्ये पाहणार आहोत. तर जास्त वेळ न करता मैत्रिणींनो, चला तर पार्ट 4ला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर जे आपण पाय बनवलेले आहेत त्याच्यामध्ये आपण कॉटन भरून घेऊयात. बाकीच्या पार्टमध्ये आपण तेव्हाच कॉटन भरलं होतं, पायामध्ये राहिलं होतं. तर थोडं थोडं करून याच्यामध्ये देखील हे आपण कॉटन भरून घेऊ दोन्ही पायामध्ये. तर सर्वात अगोदर ही जी कॅप आहे ही ग्लूगमच्या मदतीने मी चिपकून घेणार आहे, किंवा तुम्ही शिवून देखील घेऊ शकता, जसं सोपं पडेल त्या पद्धतीने आपल्याला. आणि या पद्धतीने ओढून ओढून आपल्याला व्यवस्थित चिपकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कानंसुद्धा चिटकूनच घेणार आहे. चिटकून घेतल्याने व्यवस्थित याचा शेप येतो. तर थोडंसं आपल्याला या पद्धतीने कानं चिटकून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही शिवून देखील घेऊ शकता. तर सेम पद्धतीने मी दुसरा कान चिटकून घेणार आहे. थोडंसं असं तिरकस चिटकायचं, कारण गणपतीचा कान हा असाच असतो. या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला ही सोंड देखील चिटकवायची आहे. तर ग्लूगम नसेल तर तुम्ही या पद्धतीने इथे शिवून घेऊ शकता. तर शिवण्यापेक्षा मेहनतसुद्धा कमी लागते आणि ग्लूगमने व्यवस्थित चिपकल्या जाते. तर एक वेळेस इथं या पद्धतीने चिटकवायची आणि नंतर सेम या पद्धतीने इथे परत एक वेळेस चिटकून घ्यायची. तर मी याला एकदा शिवून देखील घेणार आहे, थोडं थोडं एक एक टाके टाकून सिक्युअर करून घेणार आहे. या पद्धतीने. आता आपल्याला हातसुद्धा इथे चिटकून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. तर सर्वात अगोदर काय करायचं, इथे मी एक हात घेतलेला आहे, त्या हातावर आपल्याला या पद्धतीने लाडू चिटकून घ्यायचा आहे. जे आपण जॉईंट केलेली बाजू होती ती बाजू खालच्या साईडने आपल्याला लावायची आहे आणि या पद्धतीने आपण हा लाडू चिटकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हात इथे आपल्याला अशा पद्धतीने चिटकवायचा आहे किंवा शिवून घेतला तरी चालेल. तर इथे मी या फॅब्रिक ग्लूने हे डोळे सुद्धा चिटकून घेतलेले आहेत किंवा तुम्ही ब्लॅक कलरच्या लोकरीने डोळे काढू शकता. तर सर्वात अगोदर हे पायाला मी काय करणार आहे, हे समोरासमोरील खांबावर आपल्याला स्लिप स्टिच किंवा मुके खांब करायचे आहेत. 2-3 वेळेस केले तरी चालतील, कारण इथे मी चिटकून घेणार आहे. तर चिटकवायचं म्हणल्यावर व्यवस्थित आकार येईल आणि जर शिवून घ्यायचं असेल तर नाही केलं तरी चालेल. तर हा एक्स्ट्राचा धागा मी कट करून घेते आणि धागा हायर करून घेतो.
तर सेम दोन्ही सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तर अगोदर व्यवस्थित कॉटन भरून घ्यायचं आहे. जर शिवायचं असेल तर हे शिवण्यामध्ये फिनिशिंगमध्ये घ्यायचं, जर शिवायचं असेल तर असं करायची बिलकुल गरज नाही. आता परत हा धागा थोडासा दूरवर कट करून व्यवस्थित हायर करून घ्यायचा आहे. आणि आता या पद्धतीने आपण हे पाय दोन्ही साईडने चिटकून घेणार आहोत. तर व्यवस्थित शेपमध्ये आपल्याला चिटकून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर पाय देखील आपल्याला चिटकून घ्यायचे आहेत. तर अगोदर या पद्धतीने ठेवून पाहायचं आहे. थोडंसं दाबून धरल्यासारखं करायचं आणि हा पांढरा नंतर चिटकवणार आहे. तर या पद्धतीने पांढरा चिटकून घ्यायचा आहे मांडी घातल्यासारखं.
आणि आता हा पांढरा भाग सुद्धा मी चिटकून घेत आहे. थोडंसं दाबून धरलं की व्यवस्थित चिटकलं जातं. तर इथे पाहू शकता आपला गणपती बाप्पा सर्व व्यवस्थित चिटकून झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, तर या पद्धतीने थोडीशी आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. हवं तर ही डिझाईन फॅब्रिक ग्लूने चिटकवली तरी चालेल. त्याच्यानंतर इथे आपण थोडासा गंध चिटकवणार आहोत. तर गंधासाठी इथे मी गुलाबी कलरची लोकर घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला चिटकवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर दात बनवण्यासाठी इथे मी व्हाईट कलरची लोकर चिटकून घेणार आहे. एकदम हलक्या हाताने चिटकून घ्यायचे आहे. तर याला डेकोरेट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही पद्धतीने करू शकता. हवं तर समोर सोंडीवर जी मी लोकर चिटकवलेली आहे तिथे मोती वगैरे देखील लावू शकता.
कानात देखील काही घालू शकता, हातामध्ये सुद्धा काही घालू शकता. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी पूर्ण हा गणपती बाप्पा व्यवस्थित कंप्लीट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर माझं दुसरं चॅनल पाहिलं नसेल भाग्यश्री रेसिपी चॅनल व्लॉग, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.